येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
NCAP केंद्र शासनाच्या या चांगल्या योजनेची Solapur महापालिकेने लावली वाट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील धूळ कमी करण्यासाठी केंद्र शासनाच्या नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम म्हणजेच एनकॅप या योजनेतून Solapur महापालिकेला पहिल्या टप्प्यात पंचावन्न कोटी आणि नंतर चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. वास्तविक पाहता शहरातील धूळ कमी करण्यासाठी नाविन्यपूर्ण कामे या योजनेतून करणे अपेक्षित असताना केवळ रस्त्यांचा भडीमार करून हा निधी संपवण्याचे काम महापालिकेकडून सुरू आहे. आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्याबरोबरच आता हा निधी मिळवण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील शक्ती पणाला लावल्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील चाळीस कोटी रुपयांची कामे प्रलंबित राहिली होती. मात्र यामध्ये आता प्रणिती शिंदे यांना आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. जास्तीत जास्त वृक्षारोपण करणे, वॉल टू वॉल रस्ते करणे, दुभाजकामधील माती रस्त्यावर पडून ती हवेत मिसळणार नाही याची दक्षता घेणे अशी कामे करणे अपेक्षित असताना केवळ रस्त्यांची बेसुमार कामे करून या योजनेची महापालिका वाट लावत आहे. त्यामुळे Solapur शहरातील धूळ मुक्त झाली का याचे उत्तर महापालिकेला विचारणे गरजेचे आहे. Solapur शहरात आज पहाटे पाच पासून सकाळी दहा वाजेपर्यंत झाला पाऊस, तर त्यानंतर पुन्हा कडक ऊन. सायंकाळी पाचच्या सुमारास झाला पुन्हा पाऊस. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागांचा केला दौरा. अनेक शेतकऱ्यांनी मांडल्या व्यथा. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची उपस्थिती. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला Solapur विद्यापीठाचा पदवीदान समारंभ. अक्कलकोट तालुक्यातील वरदायिनी असलेल्या हरणा नदीवरील पितापूर बंधारा पूर्णपणे पाण्याखाली, मोठ्या प्रमाणात ब्रिजवरून वाहत आहे पाणी. दुर्लभ कलावाद्य संगीत अकादमीच्या वतीने सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात वीस आणि एकवीस सप्टेंबर रोजी होणार प्रतिभा संगीत महोत्सव.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
अतिवृष्टीमुळे अक्कलकोट गुलबर्गा रस्ता पाण्याखाली, वाहतूक झाली बंद. सीना नदी पात्रातील पाणी वाढल्याने मोहोळ, दक्षिण Solapur या तालुक्यातील अनेक गावांना पुराचा वेढा. दक्षिण Solapur तालुक्यातील आरळी गावातील काही गावांना पुराच्या पाण्याचा वेढा, नागरिक झाले बेजार. मालेगाव खटल्यातील सात आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला पीडितांच्या कुटुंबियांकडून आव्हान, सर्व निर्दोष आरोपींना नोटीस जारी करून म्हणणं मांडण्याचे आदेश. हिंमत असेल तर शिंदेंवर कारवाई करा, फडणवीसांना इतिहासाचे ज्ञान नाही, मुंबईचं लोढा अन् कंबोजीकरण सुरू, संजय राऊतांचा भाजपवर घणाघात.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मराठा समाजाला मोठा दिलासा, हैदराबाद गॅझेटियर विरोधात जनहित याचिका हायकोर्टाने फेटाळली. जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही, याचिकाकर्त्याला फटकारले. राहुल गांधी यांच्या सादरीकरणात मतदार डिलीट करण्याचा दावा, कर्नाटकातील नाव हटवलेल्यांना स्टेजवर बोलावले. निवडणूक आयोग म्हणाले, हे आरोप खोटे, नावे ऑनलाईन डिलीट होत नाहीत. हैदराबाद गॅझेटियर Maharashtra त लागू होत नाही, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या माजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचा दावा, बंजारा समाजाला एसटी आरक्षण देण्यास केला विरोध. छत्तीसगड आणि गडचिरोलीमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार, अत्याधुनिक शस्त्रांचा साठा जप्त. कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानात डबल बेड अन् किचन दुरुस्तीसाठी चाळीस लाखांहून अधिक खर्च, रोहित पवारांचा सरकारवर हल्लाबोल.
Kaizen Honda घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
देवाभाऊ या जाहिरातीवरून शरद पवारांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टोला. पवार म्हणाले, Maharashtra त अतिवृष्टीमुळे शेतीचं नुकसान झालंय, देवाभाऊंनी शेतकऱ्यांकडे अधिक लक्ष द्यावं. शरद पवारांचा Maharashtra ला वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न, बावनकुळेंचा आरोप. म्हणाले, सामाजिक तेढ निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्यावी. अहमदाबाद विमान अपघातात एएआयबीने फक्त पायलटच्या चुका दाखवून दिल्या, निवडक माहिती लीक केली अन् मुलाची प्रतिमा मलीन केली, कॅप्टन सुमित सभरवाल यांचे वडील पुष्करराज सभरवाल यांनी केला आरोप. गणेशोत्सवात तब्बल सहा लाख कोकणवासीयांनी केला एसटीतून प्रवास, एसटीला मिळाले तेवीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचे उत्पन्न.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.